ज्येष्ठ भाषाभ्यासक डॉक्टर अविनाश बिनीवाले यांच्या भाषाविषयक लेखांच्या भाषासौष्ठव या नावानं मुंबईच्या महाराष्ट्र भारतीय शिक्षण मंडळ या प्रकाशन संस्थेनं प्रकाशित केलेल्या लेखसंग्रहाची अर्पणपत्रिका. वाचक स्वर शैलेश औटी, मुंबई. प्राध्यापक डॉक्टर गोमा पवारांचा आणि माझा विषय वेगळा होता. ते मराठीचे प्राध्यापक तर मी जर्मनचा. आमच्या संस्थाही वेगळ्याच होत्या. ते शिवाजी विद्यापीठात नि मी शासकीय महाविद्यालयात. तरीही गोमा कोल्हापूरला आल्यावर लवकरच आम्ही मित्र झालो. माझ्या बदल्या होतच राहिल्या. शासकीय सेवेत ही अस्थिरता अटळ असते, पण आमची मैत्री मात्र स्थिर होती. कधी पुण्यात तर कधी मुंबईत, कधी कोल्हापुरात तर कधी सोलापुरात. स्थल काल निश्चित नसलं तरी कुठे ना कुठे आमची भेट होत असे. असे माझे ज्येष्ठ मित्र प्राध्यापक डॉक्टर गोमा पवार यांच्या स्मृतीस माझी ही शब्दकृती सादर समर्पित. डॉक्टर अविनाश बिनीवाले.